संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीच्या दिवशी ही आमच्याकडे मिक्स भाजी केली जाते. थंडीच्या दिवसात वेगवेगळ्या छान छान भाज्या येतात, त्या सर्व भाज्या मिक्स करून भोगीची भाजी केली जाते. नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. यामध्ये दहा ते बारा चमचे आपण तेल घालून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी आपण घालून घेतलेली आहे. आता ही मोहरी आपली तडतडली की लगेचच यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील आपले गरम झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक चमचा तीळ घालून घ्यायचे आहेत. या फोडणीमध्येच आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. भरपूर कढीपत्ता आपण घालून घेतलेला आहे. आले लसूण पेस्ट आपल्याला घालून घ्यायचा आहे. एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या व आले किसून घालून घ्यायचं आहे. यामध्येच हिंगपूड अर्धा चमचा घालून घ्यायचे आहे. छान असं तेलामध्ये त्याला मिक्स करायचं आहे. एक वाटी कांदा इथं मी चिरून घेतला होता, तोही छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथेच गाजर आपण छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते गाजर आपण पहिल्यांदा तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपण सोलाने इथे घालणार आहोत. थंडीच्या दिवसात सोलाने छान मिळतात. वटाणे देखील घातलेले आहेत. हिरवे वटाणे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. छान असे ताजे वटाणे व आपण सोलाने घालून घेतलेले आहेत. छान अशी ताजी तूर आपण घालून घेतलेली आहे. तुरीचे दाणे घातलेले आहेत. घेवडा आपल्याला घालून घ्यायचा आहे. छान असा घेवडा एक वाटी घालून घेतलेला आहे. एक दोडका आपण छान असा बारीक चिरून घेतला होता, तोही घालून घेतलेला आहे. आता या भाज्या छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये आपण छान या भाज्या छान अशा परतून घेऊया. प्रत्येक भाजीचा भाजण्याचा हा वेळ वेगवेगळा असतो, त्यामुळे जास्त भाजण्याच्या भाजीला आपण पहिल्यांदा घालायचं आहे. इथे हळद थोडीशी आपण घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. वेगवेगळ्या भाज्यांमुळे प्रत्येकाचे चांगले व्हिटॅमिन्स आपल्याला एकत्र मिळतात, त्यामुळे ती चविष्ट व पौष्टिक होते. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी भोगीची भाजी ही चुलीवर करून दाखवली होती, तुम्ही तीही पाहू शकता.
यामध्येच मी इथं कांद्याच्या पातीचा कांदा घालून घेत आहे. छान असं त्याला भाजल्यामुळे त्याची चवही छान लागते. कांद्याच्या पातीला पण छा भा छान असं भाजून घ्यायचं. इथं वांगी मी दोन चिरून घेतली होती, ती वांगी इथं मी घालून घेत आहे. वांग्याच्या फोडी अगदी छान अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. या फोडींना देखील आपण भाजून घ्यायचं आहे. कांद्याची पात आपण घेतलेली होती, एक पेंडी कांद्याची पात आपण बारीक चिरून ती घालून घेतलेली आहे. इथेच एक वाटी मेथी बारीक चिरून घेतली होती, ती मेथी इथं आपण घालून घेतलेली आहे. छान असं या मेथीच्या भाजीला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक भाजीची अशी एक विशिष्ट चव असते. प्रत्येक भाजीची चव, प्रत्येक भाजीचा कलर हा एकत्र आला की किती फार छान असं सुंदर भाजी तयार होते. पहा, आपण प्रत्येक भाजीला छान असं भाजून घेतलेलं आहे. यामध्येच कोथिंबीर आपण एक वाटी घालून घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती, तेही आपण या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्येच एक वाटी आपल्याला टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. छान असा लालसर टोमॅटो आपण बारीक चिरून त्यामध्ये मिक्स केलेला आहे. छान असं मिक्स करून आपण थोडा वेळ याला वाफ येऊ द्यायची आहे. छान अशी पाच मिनटं वाफ आलेली आहे. आता वरणा आपण जो उकडून घेतला होता तो वरणा आपण यामध्ये घातलेला आहे. वरणा थोडासा पाणी घालून शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरणा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तीन चमचे तिखट घातलेला आहे आणि एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता तिखट व मीठ आपण या भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतेही आपण मसाले यामध्ये एक्स्ट्रा वापरलेले नाहीत. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. यामध्ये मसाले कोणतेही घालायचे नाहीत. या भाज्यांमुळेच ही अतिशय भाजी सुंदर छान लागते. इथे एक चमचा आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. या गुळामुळे त्याला छान अशी गोड चव येते. गूळ आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता ही आपली भोगीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. ही भोगीची भाजी आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा व शेअर करा आणि माझ्या Aahar Kolhapuri या चॅनेलला पण सबस्क्राईब करा.
भोगीची मिक्स आपण भाजी केलेलीच आहे, तर आपण बाजरीची भाकरी देखील करून पाहूया. इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये आपण पाणी घालून ते मळून छान असं घ्यायचं आहे. बाजरीची भाकरी ही अत्यंत पौष्टिक अशी असते. छान असं त्याला आपण पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. प्रथम थोडं पीठ आपण परातीमध्ये घालून घ्यायचं आहे. यावरतीच आपण बाजरीच्या भाकरीचा गोळा एक ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो थापून घ्यायचा आहे. एका हाताने आपण प्रथम थापून घ्यायचं आहे. छान असं पीठ आपण खाली घातल्यामुळं हे दोन्ही हातांना पटपट सरकतं. अशा प्रकारे आपण दोन्ही हाताने ती भाकरी थापून घ्यायची आहे. पटकन अशी ही थापली जाते. छान असं आपलं मऊ पीठ झालेलं आहे. यामध्येच आपण तीळ वर त्याला लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण वरती आपण त्या भाकरीला तीळ लावून घ्यायचे आहेत. एक चमचाभर आपण तीळ लावून घेतलेले आहेत. ते छान असे हाताने दाबून घ्यायचे आणि नेहमीच्या भाकरीप्रमाणे आपण ही तव्यामध्ये छान अशी ती भाजून घ्यायची आहे. छान आपण तव्यामध्ये ही भाकरी घालून घेतलेली आहे. आता वरून याला पाणी लावायचं आहे. पाणी पूर्ण वाळल्यानंतर आपण ही भाकरी पलटून घ्यायची आहे. अशा रीतीने छान असं पाणी आपण वरून लावून घेतलेलं आहे. तीळ लावलेली बाजू आपण खाली घातलेली आहे. उलथण्याच्या साहाय्याने आपण याला पलटायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने आपण ती भाकरी भाजून घ्यायची आहे. दुसरी भाकरी आपण करत आहोत.
बाजरीची भाकरी ही थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाते. आता पहा, परातीमध्ये परत एकदा आपण पीठ घालून ही भाकरी घेतलेली आहे. एका हाताने पहिल्यांदा त्याला थापून घ्यायचं आहे. पिठामुळे ती पटपट सरकते. दोन्ही हाताने आपण त्याला मोठी करू शकता. अशा प्रकारे आपण ही भाकरी थापून घ्यायची आहे. आता या भाकरीवरतीच आपण एक चमचा तीळ घालून घ्यायचा आहे. आता ही भाकरी आपण भाजत आहोत. छान अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची. नंतर ती डायरेक्ट गॅसवरती आपण घालून घेतलेली आहे. तव्यावरती आपण ती दुसऱ्या साईडने भाजू शकता, परंतु अशा रीतीने केल्यामुळे छान अशी ती बाजरीची भाकरी छान अशी फुलते. अशा प्रकारे सर्व भाकरी आपण करून घेणार आहोत. पहा, ही भाकरी आपण करून घेताना वरून आपल्याला एक चमचा तीळ लावून घ्यायचे आहे. तिळामुळे ती चविष्ट देखील होते व भाकरी आपली छान देखील दिसते. थंडीच्या दिवसात तीळ भरपूर खाल्ले जातात. अशा प्रकारे तीळ आपण दाबून त्या भाकरीवरती दाबायचे आहेत आणि थापून घ्यायचे आहेत भाकरी. तीळ लावलेली बाजू आपण तव्यामध्ये खालच्या साईडला घालणार आहोत. वरून छान असं त्याला पाणी लावायचं आहे. पूर्ण भाकरीला आपण पाणी लावून घेतलेलं आहे. वरील पाणी वाळल्यानंतर आपण ती भाकरी पलटायची आहे. अशा प्रकारे ही भाकरी देखील टम्म अशी आपली फुगलेली आहे, आपण पाहू शकता. छान अशी ही भाकरी व लोणी आणि मिक्स भाजी अतिशय छान लागते. बाजरीची भाकरी देखील गोड लागते. पहा, मिक्स भाजी, कांदीचा पात पात परत आपण भात केलेला आहे, रळ्याचा भात केलेला आहे. दोन्ही चटण्या आहेत, शेंगदाण्याची चटणी आहे, कोरट्याची चटणी आहे, लिंबूचं लोणचं आहे.
अशा प्रकारे भोगीची ही डिश आपली संपूर्ण तयार झालेली आहे.